हिरवाईचा कणा असणारे पांडुरंग चौगुले गेले त्याला अकरा वर्षे झाली आणि त्यांच्या नावाने हा जो पुरस्कार दिला जातो हिरवाई पांडुरंग चौगुले पुरस्कार, याचं हे दहावं वर्ष आहे.
जाधवकर सर, नंतर प्रमुख पाहुणे डॉक्टर साबळे, डॉक्टर पवार, माननीय राजेंद्र चोरगे सर, हे सर्व मान्यवर आणि सर्व पुरस्कार्थी आणि सगळे हिरवाईचे नाते म्हणजे नातेवाईक म्हणेन मी या ठिकाणी सर्वजण संरक्षण करणं, संवर्धन करणं आणि समाजामध्ये हरित चळवळीची जागृती करणं या कार्यामध्ये खूप वेगवेगळ्या पद्धतीने त्यांनी मोलाचा वाटा उचललेला आहे आणि अजूनही त्या काम करतायत.
गेल्या नऊ पुरस्कारांमध्ये आपण समाजामध्ये तळागाळात जाऊन काम करणाऱ्या लोकांना हा पुरस्कार दिला. यावर्षीचा पुरस्कार देण्यामागे एक वेगळी कल्पना होती. या ऑक्टोबर महिन्यामध्ये सात दिवसांच्या फरकाने माझे आईवडील गेले आणि त्यामुळे मला स्मशानभूमीमध्ये काम करणारे जे कार्यकर्ते आहेत, तळागाळात काम करणारे, दहन करणारे हे जे लोक आहेत, यांना जवळून पाहता आलं.
खरं तर आत्ता नुकतंच पंधरा वीस दिवसापूर्वी खूप मोठा कौटुंबिक आघात त्यांच्यावरती झालेला असताना सुद्धा.
आणि यावेळेला असं ठरवलं की हा एक ज्यांच्याकडे दुर्लक्षित भाग आहे हा, तर यांच्यासाठी आपण हा पुरस्काराचा कार्यक्रम ठेवू शकतो. आणि ते करत असताना मग जरा मोठा विचार केल्यानंतर असं कळालं की यांच्या सोबतीनं जे दवाखान्यामध्ये कोविडमुळे गेलेले मयत व्यक्ती असतात त्यांना वाहून आणण्याचं काम, प्रत्येक दवाखान्यातून ह्या डेड बॉडीज गोळा करणं आणि त्यांना वाहून आणण्याचं काम नगरपालिकेचे कर्मचारी करतात. मुस्लिम समाजामध्ये गेंडामाळ्यावरती जे कब्रस्तान आहे तिथे एक वेगळ्या प्रकारे हे काम केलं जातं. सगळीकडे कोरोनाची दहशत असताना जेव्हा पोटची मुलंसुद्धा कोरोनाच्या भीतीनं नातेवाईकांच्या अंत्यविधीसाठी जवळ येत नाहीत, अशा काळामध्ये हे सर्व स्मशानभूमीतील कर्मचारी असतील, कब्रस्तानातील कर्मचारी असतील किंवा हे डेड बॉडीज वाहून नेणारे सगळ्या दवाखान्यातून गोळा करणारे कोविडचे मयत असतील आणि ते पोहोचवणारे असतील, या सर्वांप्रती थोडीशी कृतज्ञता व्यक्त करता यावी, त्यांच्या दिवाळीच्या आनंदामध्ये थोडं सहभागी होता यावं, यासाठी म्हणून आपण यावर्षीचा पांडुरंग चौगुले पुरस्कार आहे तो या अकरा व्यक्तींना दिलेला आहे.
मोठं आहे आणि त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना मनापासून सलाम हे मी सुरुवातीला बोलू इच्छितो. आपल्या जवळच्या माणसांची स्मृती जागवणं, चांगल्या प्रकारे जागवणं हे काय असतं ते आजच्या कार्यक्रमामुळे आपल्यातल्या सगळ्या लोकांना कळेल अशी मला आशा आहे. आपल्याकडे आपण तिसरा घालतो, दहावा घालतो, तेरावा घालतो आणि अनेक वेगवेगळी कर्मकांड करत राहतो. जसं चोरगे साहेबांनी सांगितलं की आपण सगळेजण जगायला आलोय तसे आज ना उद्या कधीतरी जाणार आहे आणि जाणारा माणूस हा जवळच्या लोकांना दुःख देऊन जातो आणि स्वाभाविक आहे की त्याची स्मृती आपल्या बरोबर राहावी अशी आपल्या सगळ्यांची इच्छा असते. पण ती स्मृती कशा प्रकारे ठेवावी याचा मला वाटतंय खूप चांगला वास्तुपाठ हा चौगुले आणि यादव कुटुंबियांनी आपल्या सगळ्यांच्या समोर ठेवलेला आहे की ती.
डिस्टर्ब करून टाकलेलं होतं. पण मग अशा परिस्थितीमध्ये संघर्ष करणारी जी काही व्यक्ती आहेत अशा व्यक्तींचा आपण सत्कार घेऊया असं त्यांनी मला बोलल्या. मी म्हटलं खूप चांगली संकल्पना आहे. तेव्हा त्यांनी मला यांचेही सरांबद्दलही विचारलं की आपल्याला अशा व्यक्तींकडून द्यायचं आहे की जे लोक जे यात चोवीस तास अथकपणे हे संकटातून आपल्याला बाहेर काढण्यासाठी मदत करतायत.
की ही जे काही केली आहे खिदमत लोकांची, त्याच्याबद्दल कधी गव्हर्नमेंट त्याची दखल घेणार नाही किंवा मुख्यमंत्री घेणार नाही, पण आपण लोकांनी घेतल्यामुळं आम्ही आहे ना आपले खूप खूप आभार मानतो. तेव्हा काय होतं, अगर लोकांनी विचारलं नाही तर काम आमचं थांबतं. पण माणूस आहे, माणसाला अपेक्षा असते कोणीतरी विचारावं त्याला. तर तुम्ही विचारलं, तुम्ही आम्हाला हे केलं, त्यामुळे आम्हाला अजून हिंमत आली. जसे साहेब म्हटले ना, यामुळे आम्ही अजून पुढे जाऊन अजून काही लोकांवर जर प्रॉब्लेम आले तर आम्ही अजून काम करायला, ह्याच्यामुळे आम्हाला हिंमत आली.